नमस्कार, आज मी बनवणार आहे सुक्या बोंबीलची चटणी. त्यासाठी लागणारे साहित्य, इथं 2 मोठे कांदे चिरून घेतले, लसण, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि बोंबील. हे बोंबील भाजून घेतले. इथं मी मिरच्या भाजून घेणार आहे, नुसत्या परतून घ्यायच्या. लसण, मिरच्या नुसत्या गरम करून घ्यायच्या, आता काढून घेणार आहे. आता मिक्सरमध्ये मिरच्या बारीक करून घेऊ. त्याच्यामध्येच लसूण पण आहे. हे बोंबील टाकायचे. हे बोंबील मी अगोदरच भाजून घेतले. आता हे मिक्सरमधून ओबडधोबड वाटून घेऊ. आता हे ओबडधोबड असं वाटून घेतलं. आता एका कढईमध्ये जर जास्तच तेल टाकून त्यामध्ये कांदा टाकायचा. हे 2 मोठे कांदे चिरून घेतले होते. कांद्याला सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेऊ. आता कांदा परतून झाला, त्याच्यामध्ये हे मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं हे टाकू. हे असंच ओबडधोबड वाटून घ्यायचं.
याच्यामध्ये हळद पाव चमचा, मीठ चवीपुरतं, मीठ थोडं कमीच टाकायचं, बोंबीलला मीठ असतं. आता मिक्स करून घेऊ. आता छान हे परतून झालं. आता याच्यामध्ये कोथिंबीर टाकते. पुन्हा मिक्स करून घेते. अशा प्रकारे आपली बोंबील चटणी तयार झाली. तुम्ही पण नक्की करून बघा. तयार झाली आपली चटणी. आवडली तर तुम्ही पण नक्की करून बघा. भाजीला काय नसेल तरी तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली तर कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.